अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
देशभरासह आज कोपरगाव शहरात देखील मकर संक्रांत हा सण पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सूर्याच्या मकर राशीत प्रवेशाचा आनंद व्यक्त करत लोकांनी एकमेकांना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हा संदेश देत सणाचा गोडवा वाढवला. आज शहरामध्ये मकर संक्रांतीच्या निमित्ताने पतंगबाजीचा उत्साह पाहायला मिळाला. विशेषतः शहरातील हनुमान नगर, समता नगर, बेट, गजानन नगर, सराफ बाजारासह सर्वत्र घरांवरील गच्ची मिळेल त्या ठिकाणी वाजत गाजत पतंगबाजीचा आनंद घेण्यात आला आहे. आकाशात रंगीबेरंगी पतंगांनी भरून गेले. लहान मुलांपासून तरुणांपर्यंत सगळ्यांनीच पतंग उडवण्याचा आनंद घेतला. यावेळी नागरिकांनी आप्तस्वकीयांना आणि मित्रपरिवाराला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या आणि तिळगुळ वाटले आहे. शहरात मकर संक्रांतीचा सण उत्साहात साजरा करण्यात आला आणि या निमित्ताने एकता, प्रेम आणि गोडवा वाढवण्याचा संदेश देण्यात आला आहे.
तुम्ही हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला, कसा वाटला तुम्हाला हा सण साजरा करताना?
आजचा सण आम्ही खूप चांगल्या पद्धतीने साजरा केलेला आहे. मकर संक्रांतीसाठी आम्ही रात्रीपासून अ, पतंग आणून त्याला मंगलसूत्र तयार करून मांजा तयार केला. आम्ही नायलॉन नायलॉ नायलॉन मांजा यूज केलेला नाही आहे, कारण सरकारने त्याच्यावर बंदी घातलेली आहे. त्यामुळे आम्ही मांजा तयार क- करून आम्ही पतंग उडवले आहेत आणि दिवसभर आम्ही सगळे मित्र एक फक्त संक्रांतीला आम्ही इथे जमतो, त्यासाठी आम्ही
कसं वाटलं हा सण साजरा करत असताना तुम्हाला?
खूप मजा आली, म्हणजे आनंद गगनात माव मावत नव्हता. आता आम्ही रात्रीसाठी फटाके पण आणलेले, आम्ही ते पण वाजवून हा सण साजरा करत आहोत.